हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, वाजलेले आहेत रात्रीच्या 8 आणि आता ना माझा स्वयंपाक वगैरे सगळा पूर्ण झालेला आहे. फक्त आता वैभवदादा क्लासला गेला आहे आणि तो वापस आला की मग जेवण करायचं बाकी राहिलं. स्वयंपाकाचं मी यासाठी नाही दाखवली, कारण की अगोदर मी तुमच्यासोबत ना बिर्याणीची रेसिपी भरपूर वेळा शेअर केलेली आहे. त्यामुळं आज पण बिर्याणी बनवले, त्यामुळं मग मी ती रेसिपी शेअर केली नाही. आणि आमच्या इथे ना बाहेर बघा खूप अंधार पडलेला आहे. तर हे बघा, थोडंसं ग्रेव्ही पण केलेली आहे, कारण साहेबांना बिर्याणी बनवली की थोडीशी ग्रेव्ही लागतेच. त्यानंतर इथे बघा बिर्याणी पण तयार झालेली आहे. आणि बिर्याणी ना सपक वगैरे आमच्या इथे जमत नाही, थोडीशी स्पायसी बिर्याणीच लागते. आणि इथे भांडे वगैरे सगळं घासून किचन पूर्ण क्लीन करून ठेवलेलं आहे मी स्वयंपाक झाल्याच्या नंतर. आणि इथे बाहेर बघा साहेबांची चालू आहे झोप, कारण डे नाईट डे नाईट करून म्हणजे 2 दिवस झालं ते डे नाईट करतायत, त्यामुळं ते झोपलेले आहेत लवकरच. जेव्हा वैभव क्लासवरून येईल तेव्हा मग मी त्यांना उठवेन. आणि एवढं पण हळू बोललं तरी पण साहेबांना थोडा थोडा आवाज येतोय आणि जाग येते. तर आता इथे अनुताईचा चालला आहे अभ्यास. तर फ्रेंड्स, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे रात्री झोपण्यापूर्वी मी माझ्या किचनची क्लिनिंग कशा प्रकारे करते, तर ते शेअर करणार आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल. तर फ्रेंड्स, आता इथे मी स्वयंपाक तर बनवलेलाच होता ऑलरेडी आणि आता जेवायलाच घेते डायरेक्ट, कारण की वैभव दादा आत्ताच आला होता क्लासवरून. आणि इथे हे तिघंजणं ना एक न्यूज बघत होते. त्या न्यूजमध्ये दाखवत होतं की एका माशाने ना एका मुलीला म्हणजे खाल्लं, ही न्यूज चालू होती. तर आता ती न्यूज फेक आहे की ओरिजिनल आहे ते माहिती नाही, पण ती न्यूज बघत होते आणि मला पण त्यांनी ती दाखवली न्यूज. म्हणजे म्हणजे हे असं दाखवलं की एखाद्या प्राण्यावरती किंवा कोणावरतीही एक म्हणजे आंधळा विश्वास ठेवायचा नाही, हे ह्या गोष्टीवरून सिद्ध होतं. तर खरंच आहे ते, कारण की शेवटी जास्ती हद्दीपेक्षा जास्ती कोणावरही विश्वास ठेवणे हे ना थोडंसं धोकादायकच असतं. जर ही जी न्यूज येते ही जर खरी असेल तर खूपच वाईट झालं, कारण की 30 वर्षापासून तिने त्या माशाला सांभाळलं होतं आणि त्यामुळेच तिचा जीव गेला शेवटी. तर हे खूप धोकादायक आणि खूप वाईट होतं ते. तर त्यानंतर आमची जेवणं वगैरे उरकली आणि जेवणं उरकली की लगेच मी ना जे काही टोपं वगैरे होते ते थोडं थोडं काही उरलेलं होतं तर ते मी एका छोट्या छोट्या टोपांमध्ये भरून ठेवलं, कारण की फ्रीजमध्ये तेवढा स्पेस नाही माझ्या, छोटंसं फ्रीज आहे, त्यामुळं मोठे मोठे कुकर वगैरे डायरेक्टली असं ठेवणं हे बसत नाही माझ्या फ्रीजमध्ये. त्यामुळं जो काही म्हणजे बिर्याणी उरली होती जी काही ती बिर्याणी एका छोट्या टोपात काढली. त्यानंतर थोडीशी ग्रेव्ही पण थोडीशी उरली होती ती पण एका वाटीत काढून ठेवली फ्रीजमध्ये. आणि आता हे सगळे भांडे मी घासून घेते. आणि रात्रीची किचन क्लिनिंग ना हे माझ्यासाठी तर ना खूप महत्त्वाचं असतं, कारण की पहाटे 3:30ला उठून मला साहेबांचा डब्बा वेळेवरती बनवावा लागतो, म्हणजे 4:45 वाजेपर्यंत मला साहेबांचा डब्बा तयार करून ठेवावा लागतो. तर त्यासाठी ना मग भांडे वगैरे सगळं अवेलेबल असले पाहिजे, भांडे सगळे स्वच्छ असले पाहिजे आणि किचन काउंटर पण सगळं स्वच्छ पाहिजे, तरच म्हणजे सकाळचा जो टिफिन बनवण्याचा जो प्रोसिजर आहे ती वेळेवरती होते. नाहीतर ना मग किचन जर घाण असेल तर मग वेळेवरती भांडे पण भेटणार नाहीत आणि किचन क्लीन करण्यातच वेळ जाईल एवढा मोठा, त्यामध्ये म्हणजे सकाळच्या टायमाला साहेबांना उशीर होऊ शकतो डब्बा बनवण्यासाठी. तर ह्यासाठी ना मला रात्रीची कितीही उशीर झाला तरी मला रात्रीची क्लिनिंग करणं हे खूप आवश्यक पडतं. तर आता सगळे भांडे वगैरे घासून झाले आणि भांडे घासून झाल्याच्यानंतर मी लगेच ते भांडे मांडणीला लावून घेतले आणि त्यानंतर किचन पूर्ण मोकळं झालं. तर आता किचन पूर्ण स्वच्छ धुवून घेते आणि जे वॉश बेसिन किंवा हे गॅस स्टोव वगैरे आहे ते पण सगळं स्वच्छ धुवून घेते.
त्यांना रात्रीच्या क्लिनिंगमध्ये माझी दोन्ही पण मुलं मला खूप मदत करतात. तर अनुष्का ना मी किचनची जेव्हा क्लिनिंग करत असते तेव्हा ती हॉलची क्लिनिंग करते, म्हणजे पूर्ण झाडू वगैरे मारून घेते आणि जे काही पसारा वगैरे आहे तर तो पण आणून देते सगळा. आणि म्हणजे वैभूदादा जो आहे तो आत्ता सध्या गेला आहे कचरा फेकायला, कारण की रात्रीच्या टायमाला ना रोजच्या रोज आम्ही डस्टबिनची गार्बेज आहे ना ती फेकून येतो आणि दुसऱ्या दिवशी मग सकाळी उठलं की पुन्हा न्यू गार्बेज लावावी लागते डस्टबिनला, कारण की असंच जर कचरा ठेवला ना तर मग त्याला झुरळं वगैरे होऊ शकतात. त्यामुळं वैभूदादा गेला आहे कचरा फेकायला. आणि किचन काउंटरच्या खाली ना तुम्हाला पसारा जरा जास्ती दिसत असेल, कारण की आत्ता काल ना दादा आणि वर्षा दोघंजणं आले होते, तर तेव्हा त्यांनी तिकडे बिर्याणी वगैरे बनवली होती ना, तर त्यासाठी मी ना पोटमाळ्यावर ठेवलेला जो मोठा कुकर होता तो काढला होता आणि थोडीफार भांडे पण काढले होते एक्स्ट्रा. तर त्यामुळं ना ते भांडे आता त्यांनी वापस आणून दिली, तर तेच भांडे ते किचन काउंटरच्या खाली ठेवलेले आहेत, ज्यामुळं थोडासा जास्ती पसारा दिसतोय. तर आता ते भांडे ना मी उद्या पोटमाळ्यावरती वापस ठेवून देईन आणि त्यामुळं ना पसारा एवढा दिसणार नाही. आणि इथे ना अनुताईचं चाललं होतं झाडू मारायचं काम आणि साहेबांचं चाललं होतं मोबाईल बघायचं काम. आणि वैभूदादा तर अजून आलेला नाही, कचरा फेकायला गेलेला आहे, तर तो आलेला नाही अजून. आणि मी माझं किचन जे आहे ते क्लीन झाल्याच्या नंतर मी बाहेर येऊन बसले, कारण अनुताईचं एक हे असतं की झाडू मारत असेल ना तर मध्ये मध्ये केलेलं तिला अजिबात आवडत नाही. तर तिचा झाडू मारणं चालू होतं तोपर्यंत आता इथे मी अंथरुणं टाकत होते. आणि साहेब ना उद्या ड्युटीवरती जाणार नव्हते, त्यामुळं चला सगळं निवांत चाललं होतं. नाहीतर ना आमचं 9-9:30 वाजेपर्यंत सगळं म्हणजे रात्रीची क्लिनिंग होते आणि झोपायची तयारी होते 9-9:30 वाजेपर्यंत. पण आता उद्या ते जाणार नाहीत कामावरती, कारण 2 दिवस झालं डे नाईट डे नाईट त्यांची चालू आहे, त्यामुळं उद्या त्यांना सुट्टी आहे. आणि असा सुट्टी वगैरे असेल ना दुसऱ्या दिवशी तर आम्ही आदल्या दिवशी रात्रीचं ना बाहेर जात होतो, म्हणजे उन्हाळ्याच्या किंवा हिवाळ्याच्या दिवसामध्ये तर आईस्क्रीम खायला किंवा असंच फिरायला वगैरे जेवण झाल्यावरती जात होतो. पण आता सध्या पावसाळा चालू आहे, त्यामुळं ते जाणं बंद झालेलं आहे. तर आता इथे बघा फायनली झाडू वगैरे मारून घेतला अनुताईने आणि किचनमधलीच फक्त मी लादी पुसून घेतली. आणि आता फायनली किचन बंद, कारण की झाली वेळ झोपण्याची.
आणि त्यानंतर सगळ्यात लास्टला आता इथे वैभवदादाच्या डोळ्यामध्ये ड्रॉप टाकायचं आणि त्याला गोळ्या द्यायच्या राहिल्या होत्या, कारण की एक 4-5 दिवस झालं त्याच्या डोळ्याचं काहीतरी इन्फेक्शन झालेलं आहे. आणि म्हणजे सर्दी झाल्यावरती कसं डोळे लाल लाल होतात, तसे त्याचे डोळे लाल लाल होत आहेत. आणि चष्म्याच्या दवाखान्यात नेलं होतं त्याला, तर तिथे दाखवलं तर त्यांनी ना ड्रॉप आणि 1-2 गोळ्या दिल्यात, तर सर्दीमुळं झालं आहे असं सांगितलं आहे त्यांनी. तर आता तिथे ना त्याला औषध गोळ्या आणि हे ड्रॉप टाकायचं काम झालं की मग संपलं मग माझे सगळे कामं. तर फ्रेंड्स, आता हा छोटासा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा आपण लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त राहा. बाय.